हा बोला. हा सर, तुमचे प्रश्न विचारा. आमची ही बकरं आहेत, ही बकरं.
आपलं नाव गाव सांगा.
हा, माझं नाव अतुल घोलप, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही तिथून माल बकरं घेऊन येत असतो चाकण बाजारामध्ये.
किती बाजार करता?
आम्ही चाकण आणि बेला करत असतो, दोन बाजार करत असतो.
दोन बाजार.
काय बेल्याचा बाजार.
हे आता किती शेतकऱ्याचा माल आहे?
आता हा जवळजवळ 8-9 शेतकऱ्यांचा माल आहे. प्रत्येकाचे कोणचे 1, कोणचे 2, कोणचे 4, कोणचे 6 अशी बकरं घेतो आम्ही. 20, 25, 30 बकरं इथं आणतो. मग इथं दुकानदाराला आम्ही माल तो विकतो.
रोखी न करता का शेतकऱ्याबरोबर व्यवहार?
रोखीने शेतकऱ्यांबरोबर आम्ही रोखीने करतो. इथं आल्यानंतर आमचे जे दुकानदार असतात ते आमच्या ओळखीचे असतात, त्यांचं आमचं उधारीचा धंदा चालतो. समजा माग ही आत्ता बकरं दिली, मागचे पैसे येणार, हे ठेवणार, परत पुढच्या हप्त्यात हे असे रोलेशन असतं आमचं. हां, हे असे बकरं देतो आम्ही. हे आता हे ठोसतात हे बकरं, हे त्यांची निशाणी, हे ओळखू यावासाठी बकरू हरवलं बाजारात किंवा गाडीत बकरं 2-3 जणांची मिक्स असतात, मग प्रत्येकाची निशाणी वेगळी असते, तर मग ती ठोसा म्हणून त्याला ठोसा म्हणतात, ती निशाणी टाकायची.
हा हा बर हा हा
मग तिथं दुकानावर गेल्यानंतर बरोबर आपले आपले बकरं काढता येतात निशाणीमुळं. आणि दुसरे काय काय जण कलर बी मारतात, कलर बी असतो त्याला, प्रत्येकाचे वेगवेगळे कलर असतात, कलर बी लावतात काय काय जण. अजून प्रश्न?
किती लांबून आले तुम्ही?
आम्ही इथून जवळजवळ तुम्हाला सांगतो 60 किलोमीटरवरून आलो. म्हणजे तसं माल 60 किलोमीटरहून आहे, तसं आम्ही 45 किलोमीटरवरून आलो.
किती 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 बकरे आणले होते?
आता मी जवळजवळ 22 बकरं आणले होते, सगळे विक्री झाले.
सगळे विकले गेले.
तर एकच बोकड राहिलेला आहे, तेवढा मोठा तो बोकड राहिला.
काय करणार आता त्याचं?
हा नाही, तो बी विकणार आहे.
त्याचं काय करणार?
पण आता हे काय झालंय, आता इथं बकरं काय, आता आम्ही इथून तिकडं जायचं म्हटलं, इकायला इकडल्या इकडलं सुटून हरवलं बकरू, त्यामुळं आम्हाला थांबायला लागतं इथं.
बरं, विकूनच जा. बरं, काय भाव मिळाला आता या बाजारात?
आता या बाजारात चांगला बाजार भेटला तर कसं, आता इथं ते कांदा बटाट्यावानी नसतं, जसा माल असेल तसेच पैसे होतात.
हा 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 बरं,
हा, इथं प्रत्येक मालाचं आता तुम्हाला सांगतो, हा क्वालिटी म्हणजे तयार बकरू असेल, समजा असे बकरं असतील, इकडे कॅमेरा करा, हे अशी बकरं असेल, याला एक नंबर मार्केट असतं, या बकराला एक नंबर मार्केट असतं काय. आणि ह्या बकराला आहे ना, या बकराला प्रत्येकाचे वेगळे वेगळे असतं. आता हे मागे आहे कोणचं, कोणचं इथं आहे काय, कोणतं इथं असतं, कोणतं इथं असतं, कोणतं इथं असतं, कोणतं इथं असतं, कोणतं इकडून असतं, असे प्रत्येक वेळी वेगवेगळे असतात. हा, असे हे असतं. तर मग हे ही जी क्वालिटी, याला क्वालिटी माल म्हणतात, याला मार्केट जास्त असतं काय, याला रेट जास्त असतो.
काय याच्यात चांगलं काय?
आहे त्यात कसं ओळखायचं?
हे तेच दिसतं ना त्याचं, तेच तर लपत आहे. आता हे बकरं आणि हे बघ, हे बकरात फरक आहे.
हा
हा, हे मुरवड म्हणजे जरा थोडीशी वयस्कर बकरं, थोडीशी ही कवळी बकरं आली. ही समजा 4 महिन्याची असेल तर ती 7 महिन्याची बकरं, असं असतं.
हा, मग हे सांभाळण्यासाठी का मटणासाठीच घेतात?
ही मटणासाठी झाली, सगळे मटणासाठी.
मटणासाठी.
काय ही अशी गाडी मागे भरली नाही गाडी, अशा गाडीत बकरं जातात सगळे. इकडे मागे बघा,
ही लातूरून आली काय
ही लातूरवरून
हा लातूरून आली.
या बाजारमध्ये जवळ 9 ते 10 जिल्ह्यातून,
बरोबर, कर्नाटक, कर्नाटक
द्या की जरा आता ते.
या मार्केटमधील जवळजवळ आहे ना 9 ते 10 जिल्ह्यातून बकरे येतात, व्यापारी येतात.
राज्यात
आणि जवळ कर्नाटकमधने ना ती मोठी गाडी दिसते.
तुमचं नाव सांगा की दादा, नाव आणि गाव सांगा.
माझं ओम अतुल घोलप, घोडेगाव, जिल्हा पुणे.
आता सांग.
आता त्या साईडला पाळणारे सगळे बकरं असतात, तिकडे कॅमेरा. आणि इकडे सगळे व्यापारी बकरं असतात.
हे गाव शेळ्या असतात.
हा व्यापाऱ्यांचा भाग.
हा या पर दावणे असतात ना त्या, हे या पर्यंत दावण्या.
हा बाजार आहे ना 3 सेक्शन मध्ये डिवाइड झालेला आहे. हा व्यापारी, तो शेतकरी आणि तिकडं मिशी म्हणजे मेंढी बाजार त्या साईडला, मेंढ्यांचा बाजार तिकडे.
मेंढ्याचा बाजार तिकडे आला त्या साईड, त्या साईड बकरांचा
तीन याच्यामध्ये भाग केलेले त्यांनी.
मार्केट
तुम्ही आंबेगाववरून आले 60 किलोमीटर लांबून, बरोबर? आता जर तुम्हाला एखादा ग्राहक आंबेगाव मध्येच भेटला असता तर तुमचे किती पैसे वाचले असते?
आमचं जे गाडी भाडं आहे ते वाचलं असतं.
हा.
नंतर काय जसं कार्य असतं जवळ एका बकराला 50 रुपये खर्च येतो आणायचा, तिथं इथं आणायचा 50 रुपये खर्च
साधारणतः किती खर्च येतो गाडी भाड्याला?
फक्त जागेवर ना शेतकरी कुठे आणायचं म्हटलं जास्त खर्च.
आहे. शेतकरी गोळा करायचा वेगळा खर्च असतो आणि घरनं बाजारला मार्केटला आणायचा वेगळा खर्च असतो.
आणि इथं आल्यानंतर तुमचा जवळपास किती वेळ जातो?
जवळ 3 ते 4 तास जातात. सकाळी गाडी 7:30 ते 8 वाजता इथं खाली होती, 7:30 वाजेपर्यंत. त्यानंतर मार्केट चालू होतं, 9-10 वाजेपर्यंत मार्केट होऊन जातं.
3, 4, 4.5, 1, 2, 3, बस. चल 4, आलो.
पैसे द्या.
1, 2, 3, 4.
चालू द्या, चालू द्या, तुम्ही बोला ना काय.
आता काय बोलायचं,
हा, नाही, आता हे जे आहे तुमचा व्यवहार तो तिथल्या तिथं ग्रामीण लेवलला किती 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 रुपयापर्यंत होतो?
ग्रामीणनुसार जशी तुम्हाला गरज असते, म्हणजे तुम्हाला देव करायला लागतं किंवा काय कार्यक्रमाला लागतं, त्यानुसार बकरं चालतं.
किती टक्के माल तिथल्या तिथं जातो तुमचा?
तर ते 10% माल जातो. तसं मार्केटला आम्ही सगळा माल आणत असतो. हो, कारण मार्केटमध्ये दाम होतो बकरांचा, घरी तसं 1-2 दामामध्ये देऊन टाकायला लागतं बकरं.
90% माल इकडं.
त्यामुळं
किती वर्षापासून व्यवसाय करता आपण?
जवळजवळ ही आमची तिसरी पिढी आहे व्यापार म्हणजे व्यापारात आहे.
बर.
याच्या आधी आम्ही कल्याण नगर, त्याच्या आधी ते भरपूर बाजार म्हणजे आजोबांपासून ते बाजार करत आले. आता दोनच बाजार करतो आम्ही.
किती साधारणतः हे दोन बाजार सोडून इतर बाजारामध्ये काय तुम्ही हे दोन बाजार का निवडले?
सध्या तरी म्हणजे जो शेतकऱ्यांचा माल आहे तो कमी पडत चाललेला आहे आजकाल. त्याची डिमांड वाढत चाललेली आहे बकरांची. म्हणजे बकरांचं जे मटण आहे ना आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, म्हणजे चिकनपेक्षा तरी चांगलं आहे. त्यामुळं बकरं आहेत ना आता लिमिट म्हणजे कमी झालेली आहेत पाळायची आणि त्यांची रेट वाढलेले आहेत, त्यामुळं बकऱ्याची क्वांटिटी कमी पडत आहे. त्यामुळं दोनच बाजार चालू केलेले आहेत, बाकीचे बाजार बंद केले आहेत.
मग आता हे बंदिस्त शेळी पालन मधून तुम्ही आणता की शेतकऱ्याकडून आणता?
नाही नाही, ही सगळी बकरं आहेत ना तशी बघायला गेली, ही सगळी आयुर्वेदिक बकरं आहेत, सगळी डोंगरात चरतात.
हा हा.
कारण ही सगळी भीमाशंकरच्या रानातून येतात बकरं, सगळी बकरं या साईडची.
बर बर.
त्या साईडला जुन्नरची, तिकडं पुढे गेले की ओतूर ती साईड लागते, ओतूर, पिंपळवंडी, आळेफाटा, म्हणजे असे जसे डिवाइड केलेले आहेत प्रत्येक एरिया वाईज.
हा हा हा
बीड, औरंगाबाद, अकोला, परत तुम्हाला सांगतो संगमनेर, मग ते पुढचे मग तिकडं पार जळगाव, भुसावळ, पार मालेगाव, सटाणा, तिथले सुद्धा बघा लोक, व्यापारी लोक बकरं घेऊन येतात इथं.
हा हा हा
काय आता हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं हे चालू आहे. आता हे आमचे हे ना सगळे घोडेगाव आंबेगावचे ते इथं जेवढ्या दावणी तिथं गेलं का ते ओतूरवाले, तिथं थोडं पुढं गेलं का जुन्नरवाले, इकडं अकोल्यावाले, संगमनेरवाले, तिकडं बीडवाले, काय परत मालेगाव, सटाणा ते साईडला आहेत.
तिकडं पुढे गेले का जुन्नर.
असे प्रत्येकाचे, असं प्रत्येकाने आपला ग्रुप ठेवलेला आहे. काय बकरू जरी कसं लक्ष राहतं एकमेकाचं म्हणून ग्रुप ठेवलेला आहे.
हा.
बरं, आता आमचं धेनू नावाचं जे ऍप्लिकेशन आहे ती हीच समस्या जाणून घेऊन तुमच्यासाठी व्यापाऱ्यांसाठी बनवलेलं आहे.
काय असं असतं. हां हां
खास करून समस्या कोणती आहे, तुम्ही बीडवरून येता, आंबेगाव, मालेगाव, जुन्नर म्हणा, नगर,
हां हां हां
घोडेगाव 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 सांग ना.
बराच 100-100 किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही बकरे वगैरे जे आपले विक्रीसाठी घेऊन येता.
काय नाही, येतो येतो. हां
मग तेच जर तुम्हाला तुमच्या तुमच्या गावामध्येच तुम्हाला जर तुमचं ग्राहक भेटलं
हा, एक 20-30% तिकडच्या तिकडचं ग्राहक मिळू शकतो.
तुम्हाला.
नाही, कसं असतं ऐकून घ्या 2 मिनिटं. तिथं एकच गिरायक येणार. आमचं कसं असतं, इथं आलं 4 गिरायकांना दाखवतो तो. समजा एकच गिरायक आलं, त्यांनी 4000 रुपयांनी बकरं मागितली, मग त्याला 4000 द्यावं लागेल. समजा इथं हे बाजारात आणले तर एखादं 4.25 बकरं मागतं, कोण 4.5 मागतं, कोण 4 मागतं, कोणी 3.75 मागतं.
इथं रेट चांगला मिळतो.
मग रेट असं म्हणून ते बाजारला बकरं आणायचे असं फाय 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 नाही तर हे दुकानदार येऊ शकतात.
बर, आता तुमचं मी एक
आता जर तुमची माहिती मिळाली आणि इथं समजा 4च्या ऐवजी 10 गिराईक तुम्हाला भेटायला आलं, चांगली आहे का गोष्ट?
हा भेटतात ना. हा दुकानदार येतात ना.
व्यापारी सगळे
हा
मला म्हणायचं काय होतं, जसं आता तुम्ही आंबेगावमध्ये तुम्ही बकरे सगळे तुम्ही ऑनलाईन वरती रजिस्टर्ड केले समजा, आणि तुम्हाला घर बसल्या जर हजारो तुमच्याकडे ग्राहक येत असतील आणि विचारपूस करत असतील.
हा हा मग देत नाही नाही, लॉकडाऊन मध्ये आम्ही देत होतो ना, आमच्याकडे यायची ना गिरायक, जागेवर यायची लॉकडाऊन मध्ये.
हा हा हा
जेव्हा लॉकडाऊन होतं ना तेव्हा जागेवर गिरायक यायची, किंवा मग फोनवर आम्ही बकरं फक्त त्याला किती बकरं पाहिजे तेवढी बकरं गाडी टाकायची, गाडी त्याच्या दुकानावर जायची.
बरोबर
पण नाही तर मग ते काय वेळेस गरीब यायचे.
बरोबर. आता आता तुम्ही दर आठवड्याला म्हणजे चाकणमध्ये यायचं म्हणलं का तुम्हाला एक आठवडाभर वाट बघत बसावं लागतं, ठीक आहे, शनिवारीच फक्त तुमचा.
असं असं. हा बरोबर ना. हा हा
पण जर तुम्ही तेच जर ऑनलाईन टाकले तर तुमचा 24 तास बाजार चालू राहतो तुमच्यासाठी.
हा नाही ना, ह्या बाजाराचं महत्व एक आहे.
ऑनलाईनवर
नाही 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 नाही, हा ह्या वाराचं महत्व असं आहे का हा वार जो शनिवार असतो, मेन ड्रायव्हरची दुकान जे दुकानदार मटण दुकान करतात त्यांचं दुकानदारी ड्रायव्हरची महत्वाची असते.
बाजार तुम्ही करू शकता तर. हा बरोबर
समजा सोमवारी मी बकर दिली त्याचा त्याचा काय उपयोग होत नाही त्यांना, किंवा मंगळवारी दिली त्याचा उपयोग होत नाही, बुधवारी दिली काय नाही, कारण त्यांची तेवढी खप होत नाही.
बरोबर. हम्म.
बुधवारी दुकानदार चालू असतात, पण ड्रायव्हरी जी 20 बकरं त्यांची खपतात ती मंगळवारी बुधवारी 2 3 2 3 खपतात.
हा
मग बकराला आता सिटी ठिकाणी खायला काय नसतं, तो गवत बिवत किंवा काय खायला नसतं.
हा अच्छा हा
मग दुकानदार काय करतो, मग ते बकरू खराब होतं, मग वजन उतरतं, त्याच्यामुळे नुकसान होते.
हा त्याचा सांभाळ कसा करायचा?
हा नुकसान होते. मग दुकानदार काय करतो, तो शनिवारी येऊन आहे ना, जेवढे आपल्याला शनिवारी रविवारी सोमवारपर्यंत लागतात तेवढी घेतात. मग सोमवारी बेल्याला येतात, बेल्याहून परत माल उचलतात, परत बेल ते नेले 2-4 बकरं 10 बकरं लागतात तेवढीच घेणार, फक्त जास्त बकरं नाही घेणार, असं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ते काय होतं, मेन रविवारी जास्त बकरू लागतात, म्हणून तो बाजार हा मोठा आहे.
महत्वाचं आहे, खरं आहे तुमचं म्हणणं खरं आहे.
हा
आता आम्ही जे ॲप्लिकेशन चालू केलेलं आहे धेनू नावाचं, ज्याच्यावर तुम्हाला खरेदी विक्री करता येते, बरोबर?
हा हा हा
तेच तुम्ही असं पूर्ण आठवड्यामधनं एक दोन जर तुमचे गेलेच तर तुम्हाला काहीच त्याच्यात नुकसान नाही आहे, तुमचा फायदाच आहे उलटा.
फायदाच आहे ना, तसं फायदाच आहे ना.
हा.
जरी समजा जागेवर गिऱ्हाईक आलं किंवा असं ऑनलाईन आमचं, हा हा ते फायदाच असतो, त्याचं नाही.
आणि त्याच्यावर टाकायला मोफत आहे, त्याच्यावर काय चार्जेस नाही.
पण कसं आता तुम्हाला सांगितलं ना, आता हे बघ, ते ही बकरं आहेत, आता ही बघा खालची बकरं आहे ना, जवळ एका गिरायकाने 1700 रुपयांनी मागितली होती वारकल्ली पिल्लर, केवढी मागितली 1700नी, त्याला मी 2000 रुपये सांगितले.
हम्म, हम्म. हा हा.
दुसरं गिरायक आलं त्याला मी 3000 रुपये सांगितली, त्यांनी माझ्याकडे 2000 रुपयांनी बकरं मागितली. दुसऱ्या गिरायकाला 2500 रुपये सांगितले, त्यांनी 2200 रुपयांनी बकरं मागितली. तिसऱ्या गिरायकाला ती 2250 रुपयांनी बकरं दिली. म्हणजे हा फरक पडतो. गिरायक कसं बाजारात जर बकरू आणलं ना, गिरायक कोण कसं माग, आता हीच जर बकरं जर घरी मी विकायची किंवा ऑनलाईन बकरं विकायची असते तर ती बकरं त्यांनी समजा 2000 रुपयांनीच बकरं घेतली असती माझ्याकडून, किंवा 2100ने घेतली असती, त्यांनी 2250ने घेतली नसती माझ्याकडून बकरं. आम्हाला जजमेंट असतं. आणि लेवल कशी असती, लेवल अशी असते बाजाराची, ज्या आवक जर बाजारात कमी झाली तर मार्केट उचलतं.
हम्म, हम्म.
रेट बकरा मटणाला रेट नाही वाढत, बकराला रेट वाढतो. आता हे बकरू समजा 5,000चं बकरू विकणार असन हे बकरू, तर समजा बाजारात आवक कमी झाली तर हेच बकरू 5.5चं विकणार, आणि बाजारात आवक कमी झाली आपलं जास्त झाली तर हे 4,500चं विकतं, आणि कमी झाली तर हे 5,500चं विकतं.
बरोबर. हम्म.
हा फरक असतो, आवकवर डिपेंड असतो याच्यात. <coughs> Thank you.
चालेल चालेल, धन्यवाद.
दिलंय आपली.